आपण पाहता दिनगाव चोवीस तास मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांना धमकी दिल्याच्या आरोपावरून सामाजिक कार्यकर्ते रमा काणकोणकर यांना अटक करण्यात आली मात्र यांच्या अटकेच्या पद्धतीवर आता सामाजिक कार्यकर्त्यांनी तीव्र आक्षेप घेतलाय दोन वर्षा भुरग्या घराकडे सांगांद्रे घरात असेल चोरापासून खूप तो वचू ना तो खूप कोल्हापूर सावंतवाडी खूप पळून वचू ना तो घराकडेच असेल तुम्ही पोलीस धाडता आणि त्याला उभारून हाडतात दॅट वॉज द टाईम सातशे साडेसोळा आमची घरा किती तुम्हाला फुकट मेळ्या खरात येता रेट मारतात पोलिसांक काय काम धंदो ना काय म्हणून सो आणि कितीत तरी मॅटर असा मरे रेप्स मॉले स्टेशन दाखवती थं पना मे तुम्ही तुमचे दहा हजार पा, पोलीस पावना मरे पावना मरे तो वेलिंगकर मरे न मरे कियाक आर एस एस बॅकग्राऊंड असं म्हणून तो म्हणून आणि आमचं राम बारीक समाज एस टी समाजाचा म्हणून तुम्ही अत्याचार करता हे थापट

एकानार पॉलिटिशनाचे पण ना बट जेना एक स्टेटमेंट रामान केले तेका रोखडे धरून काढले मरे तुम्ही किदे रे हुकुमशाही हा ऍक्टिव्हिस्ट हे खरे अर्थान तुझ्या सरकारचं एक अंग आसा या गोयचं एक भाग आसा ते तुका परत परत दाखवत दिता की तुझे सरकार खय तुका करता खय रॉंग गेला आणि तातून तुझे ती तुका खरे म्हटल्यार बाबा तातून करेक्शन करून लोकांक एक बरे प्रशासन दिवपाचा प्रयत्न करपाक जाय न्हू तर एक्टिविस्टाक दडपण हाडून ताका दबाव हाडून ताका थंड करपाचो तुका जर इतलेच वायट दिसता फोन करून सांग बाबा नेक्स्ट तू टायम तूं थंयसर बाबा बोवाळ करूं नाका म्हाका वायट दिसता म्हणून सांगा मरे म्हजो नंबर दिव हांव आमचो आवाज बंद करपा खातीर रावला पण हांव परत एकदां सांगता जे जे आमदार छावा पिक्चर व्हरून दाखयता तेंच्यांनी नॉलेज घेवपाची गरज जावन आसा आमकां जशें जशें तुमी सतावपाक लागतले तशें तशें आमची कातडी झेंड्या सारकी कडक जातली आणि हे सांगपा खातीर खरं म्हटलं प्रत्येक गोयकारान उठपाची गरज जाऊन आसा आज गोयकार कित्या खातीर आयज गोयकार किंमत कितें दवरल्या तुमी आयज तुमी भायल्या लोकांक तुमी साथ दिता वोट तुमकां गोंयकारांची जाय आनी पयली बॅगा तुमकां भायल्यांची जाय हो खंयचो न्याय जावन आसा हांव चीफ मिनिस्टर प्रमोद सावंता विचारून सोदता तुमचे खंय गेले ते एक्टिविजम तुमची तुमची पार्टी आहा केन्ना चळवळीक ना देशाच्या आमचे पाठीचे असा ती चळवळ करताली आली आणि आम्ही चळवळीच्या मनीस ज्या तुम्ही आवाज बंद करून सोपता त्याचा आवाज तुम्ही कदापि बंद करू शकता ना कारण न्यायाविरुद्ध झगडपाची ताकत आमच्या गोयकारांना असा आणि ऍक्टिव्हिजम असा आज ही गाकुवे संघटना आणि गाकुवे सगळं कम्युनिटी आज आम्हा वांगडा असा आणि त्याला बाहेर काढपा खाती जे आमच्या करपात जाय ते आम्ही करतले आणि आम्ही सिनेमात सांगू शकता तुम्ही एक चोवीस वर्षा भी भीत त्यांना रिलीज करचो ना कि कर ते ते जे किती करत जाई आम्हीच करतले ते आय त्याच्या घडा त्याच्या मय बरोबर घडा त्याच्या बायले बरोबर घडा ते फाल्या तुमच्याकडे घोट घडव जाता आणि तुमच्या बार अस तुमच्या खाती रामा उलयता उलता आय वेळ असा भार सरप हिंग उभं राहो आणि सपोर्ट कर सगळ्या गोयकारांक आम्ही मागतात जाता तिसऱ्या जणांनी ना येऊपचे हो आणि रामाक सपोर्ट करे आणि आणि त्याच्या बरोबर उभं राहतो इज रेटंट वायलेशन ऑफ ऑल द लॉज वेर बाय ही इज बीन पुट इन जेल विदाउट एनी जस्टिफिकेशन कंप्लिटली मिसयूज ऑफ पॉवर अँड इज ऑफ पॉवर द गव्हर्मेंट इज युझिंग द पुलीस मेशिनरी पोलीस सपोज टू बी टेकिंग अ कॉल इंडिपेंडेंटली बट दिस इज कंप्लिटली मिसयूज ऑफ पुलीस मेशिनरी टू सप्रेस ऍक्टिव्हिटीज ऑफ गोवा टुडे इज रामा टू गोडो समडी एल्स रामा म्हटल्या राहू बघत आहे जबरदस्त सपोर्ट करत आहे आणि हे असे मुखार जाऊचे नाही ऍक्टिव्हिस्टा बरोबर आजी दखल ताणी घेऊ बघत आहे कित्याक आज समज तुम्ही डांगा मारले पहिले तुम्ही काय मारताले तुम्हाला जेपयताले ते ह्या गोष्टीचा भान दोरचो आणि हा जे ओपोजिशन लिडर असतात आणि रुलिंग असतात एस टी समाजाचे रुलिंग असतात ओबीसी जे लोक असतात थंय हे जे निजेस लोक असतात जे मूळचे लोक असतात ताणी कितें म्हणजे रामाक सपोर्ट करत जाय आज व असा कोण असा आमचं गोविंद गावडे आसा मिनिस्टर तळवडकर आसा तो तुमचा भाव आज हा विचारात तुम्ही सी एमात बे झाले किया भिंग बनगिणं घातला थर्टी फाय तुम्ही बी एन एस एस नोटीस काढून ताणें कंप्लाय केल्लो तो हा इफ द पुलीस बिलीव दॅट इज अरेस्ट वॉज एक्शन अंडर थर्टी फाय फाय शुड हॅव फॉलोड पण अशा तरेन अरेस्ट करप एक एस टी समाजातला भरगो रामा काणकोणकर जो आज एस टी समाजाचा आवाज गोयकारांचा आवाज जो पुढे सरता त्या रामांक आज अरेस्ट करप व डेमोक्रेटिक प्रोसेस जो असाटीन आमच्या आर्टिकल नाईन्टीन म्हणतात फ्रीडम ऑफ स्पीच वेन यू आर मेकिंग अ स्टेटमेंट चीफ मिनिस्टर पब्लिक फिगर स्टेटमेंट अशा प्रकारची सेक्शनं लावप आणि अशा तरेन अरेस्ट करप आणि फॅमिलीक त्याच्याबद्दल इन्फॉर्मेशन न दिवप आय थिंक दीस इज समथींग डेट इज ऑफ आम्ही सांगता की गोयात लॉ एंड ऑर्डर सिच्युएशन आसा ते वस्त जायत असा मेड बी इन टर्म्स ऑफ कॉन्सर कल्चर वीच इज कमी अन ट्रेसपासिंग गोंयकारांच्यो जमनी खावप गोंयकारांच्यो जमनींचे घालो घालप घरांनी पास करप अशें आसतना आज जेन्ना रामाक अरेस्ट जाता আমাৰ তাকা ৰিমাণ্ডাকবৰ না তাৰ ৰমাডাক ত বাইল তাৰি ফেমি হওক বিচাৰপছ কৰ কি বাবা ৰামা আছে খংকাই যক না ৰামাক মাজৱ'কেটাক হক না ৰামাক মাৰপ ইজম আইজ হস্তিত্বেংকুটি অফ দিয়া कितली जणां तुम सप्रेस करतले किती जणां भितो घातले डॉक्टर प्रमोद सावंत मुख्यमंत्री जाऊन तो पोल मनोहर पर्रीकर आता त्या खुर्सेर बस त्याचा उगास करू त्याने अशकन केुखले आणि हा समजता आता मुखार किती बरं जातले म्हणून आणि जात राम बेगीन ते आराम करता येऊन रोड